महाराष्ट्रातल्या हजारो कुक्कुटपालकांना एक अंतकरणातून विनंती आहे, तुम्ही ज्यावेळेस व्यवसाय सुरू करायला इच्छा असते की माझ्या फार्मवरती अंड्यातून मी पिल्लं काढावी, inqubetor घ्यावं, आणि जवळपास प्रत्येकजण पहिल्यांदा फसतो. फसतो म्हणजे काय, असं दोन गोष्टी त्याला कारणीभूत. एक म्हणजे स्वतः तुम्हाला पूर्ण ज्ञान नाही, आणि दुसरं म्हणजे जे inqubetor देणारे आहेत ते तुमच्या अज्ञानाचा फायदा घेतात.
बरोबर आहे.
ह्या दोन गोष्टीमुळे महाराष्ट्रातल्या कुक्कुटपालकांचा फार म्हणजे आतापर्यंत म्हणजे एक पचका झालेला आहे थोडक्यात माझ्या दृष्टिकोनातून. मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत आहे. नवीन inqubetor खरेदी करते वेळेस, ज्याला मी पहिल्यांदा किंवा दुसऱ्यांदा मी inqubetor खरेदी करलो तर मला कोणत्या गोष्टी माहीत असल्या पाहिजे. एक inqubetor खरेदी करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही तुमच्यापाशी किती अंड्यांचं उत्पादन करायला तर तुम्हाला किती पिल्लं त्यातनं काढायची, म्हणजे त्यानुसार तुमचं बजेट सेट करायचे. नमस्कार, माझं नाव सतीश रणेर आणि माझ्यासोबत आहेत सागर, जे की मेट्रो इन्क्युबेटर्सच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या नाही तर देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये inqubetor पुरवतात. आणि साहजिकच मी इथं आलोय म्हणजे विश्वासाचं ठिकाण आहे. आणि दुसरा विषय म्हणजे तुम्ही कुठेही इन्क्वायरी करा, तुम्हाला बाहेरच्या मार्केटपेक्षा स्वस्त मिळणार. ह्या दोन गोष्टीसोबत ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. कुक्कुटपालनामध्ये इन्क्युबेटर्सच्या माध्यमातून पिल्लं जर काढायचे असतील तर हा व्हिडिओ स्पेशल तुमच्यासाठी बनवलेला आहे सागर भैयाच्या माध्यमातून. बघा, कुठलाही inqubetor घेते वेळेस दोन गोष्टी येतात. एक तर क्वालिटी मिळते, क्वालिटी पाहिजे असेल तर पैसा थोडासा एक्स्ट्रा द्यावा लागत असतो, आणि जर समजा तुम्हाला पैसा थोडा कमी द्यायचा म्हणजे स्वस्तामध्ये वस्तू पाहिजे तर थोडीशी क्वालिटी डाऊन होत असते मटेरियलची किंवा वॉरंटीमध्ये.
बरोबर.
तर सागर भाऊ, जेवढ्या काही मशिनरी आहेत आता मार्केटमध्ये आम्हाला माहिती आहे की वीस एकोणीस काही गोष्टी चालतात, आपल्याकडचं नाव खूप मोठं आहे, तर प्रत्येक तुमच्या बसले जे प्रोडक्ट आहेत त्याच्या कॉस्टिंग सहित आम्हाला एकदा एक एक करून दाखवा, म्हणजे कोणती कितीला बसू शकते आणि कशी आहे.
बरोबर. अं, हे आपलं एकदम सगळ्यात कमी रेट inqubetor आहे. हे दोन हजार रुपये किंमत आहे. सेमी ऑटोमॅटिक आहे थर्मोकॉलचे.
थर्मोकॉलचं बॉडीमध्ये.
हो, अं, ह्याच्यामध्ये आपण टोटल पूर्ण महाराष्ट्रामध्ये कॅश ऑन डिलिव्हरी पण आपण देतो देतोय.
ओके,
हो, ह्याच्यामध्ये दोन फॅन येतात, कंट्रोलर पण येतो. ह्याला आपण जवळपास तीन महिन्याची वॉरंटी पण देतो.
म्हणजे तुम्ही कॅश ऑन डिलिव्हरी म्हणजे लोकांना अगोदर एक रुपये द्यायची गरज नाही.
हा, एक रुपया पण द्यायची नाही, फक्त ऍड्रेस, पिनकोड आणि त्यांचं नाव पाठवून द्यायचं, त्यांना आपण inqubetor पाठवून देतो.
चालेल,
सगळे inqubetor आपल्याकडे कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल आहे. फक्त हो, जे पन्नास हजारच्या पुढे किमतीचे आहेत, त्यांना फक्त थोडाफार अमाऊंट देऊन बाकीचे कॅश ऑन डिलिव्हरी होते.
सगळे मोठी अमाऊंट असल्यामुळे थोडंसं हे
हो, मोठ्या अमाऊंट असल्यामुळे. त्याच्यानंतर हे चौसष्ट अंड्याचे inqubetor आहे. हे लाईटर पण चालते आणि बॅटरी पण चालते.
हे चौसष्ट अंड्यावरती केलेलं आहे.
हो हो, चौसष्ट अंड्याचं आहे. ह्याच्यामध्ये एकशे अठ्ठावीस येते, दोनशे अंड्याचे, असं तीन प्रकारचे inqubetor आहे. ज्यांच्याकडे लाईटचा काहीच भरपूर प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी हे एकदम चांगलं आहे. बॅटरी पण चालते, लाईटर पण चालते.
बॅटरी ऑपरेटर पण आहे.
हो, बॅटरी पण आहे.
आता ह्याची कॉस्टिंग कशी राहते बॅटरी सहित आणि विदाउट बॅटरी?
विदाउट बॅटरीच असते, कारण त्यांना लोकल बॅटरी घेतलं वॉरंटी वगैरे त्यांना तिथे मिळू शकते, कारण नंतर बॅटरी खराब झाल्यानंतर हे इकडे पाठवू शकत नाही ना.
बरोबर बरोबर.
मग हे आपलं inqubetor आहे, सात हजार पाचशे रुपयाची किंमत आहे.
सात हजार चौसष्ट अंड्यांसाठी.
चौसष्ट अंड्याची. हो,
ज्यांना थोडंफार याच्यात सुरू करायचं, लय जास्त इन्व्हेस्टमेंट करायची गरज नाहीये, थोडेफार अंडे निघतात, ते घरचे घरी प्रयोग करायचा, पिल्लं वाढवायचे, सगळ्या गोष्टीसाठी हे सोपे आहे.
त्यांच्यासाठी एकदम हे हे वाल टोटल आहे, टोटल मेड इन इंडियाचं आहे.
हे वाल
सगळं आपल्या इथे मॅन्युफॅक्चरिंग होते.
हम्म
त्याचा ट्रे वगैरे सगळं. ह्याच्यामध्ये तीन प्रकारचे inqubetor आहेत आपल्याकडे.
हा
ह्याच्यामध्ये सेमी ऑटोमॅटिक एकशे वीस अंड्याचं inqubetor येतं, ऑटोमॅटिक पन्नास अंड्याचं आणि ऑटोमॅटिक शंभर अंड्याचं, असे तीन प्रकारचे आहेत inqubetor आपल्या ह्याच्यामध्ये.
बर बर ह्याच्यामध्येच तीन मॉडेल देतात तुम्ही.
ह्याच्यामध्येच तीन मॉडेल येतात.
बरं, जे एकशे वीस अंड्याचं आहे हा, तर त्याची किंमत काय राहील?
हा,
म्हणजे टॉपचं
त्याच्यामध्ये टॉपची किंमत म्हणजे पाच हजार रुपये किंमत आहे त्याची, एकशे वीस अंड्याची येते.
ही पूर्ण हे बॉडी
पूर्ण पूर्ण बॉडीच येते आणि वॉरंटी पण येते ह्याला.
या ट्रे वगैरे सुद्धा आहे. याला काय वॉरंटी आहे?
ह्याला एक वर्षाची वॉरंटी मिळते.
एका वर्षाची वॉरंटी. बरं, वॉरंटी कशी असते आपली
वॉरंटीमध्ये कंट्रोलरची वगैरे वॉरंटी येते, कंट्रोलर, फॅनची, इलेक्ट्रिक पार्टची वॉरंटी येते. बॉक्सची वॉरंटी येत नाही का?
बॉक्स? काय उंदरानं खाल्ल्यावर तुम्ही कुठून वॉरंटी देणार आहेत म्हणा घरची घरी.
हा.
चला ठीक आहे, हा एक मुद्दा झाला. हे पाच हजार रुपयाचं असतं.
पाच हजार रुपये. त्याच्यामध्ये तीन प्रकारचं आहे, पन्नास अंड्याचं, शंभर अंड्याचं, एकशे वीस अंड्याचं, सेमी ऑटोमॅटिक.
आता एकशे वीस अंड्याचं पाच हजाराला आणि पन्नास अंड्याचं जर म्हणलं तर
हो हो पन्नास अंड्याचं ऑटोमॅटिक वाला घेतलं तर सहा हजार पाचशे रुपये कॅश ऑन डिलिव्हरी. जर पेमेंट अगोदर करत असेल तर त्याच्यामध्ये अजून डिस्काउंट मिळतो, कारण कॅश ऑन डिलिव्हरी चार्जेस हे कुरिअरवाले घेतात असं होतं.
किती? पेमेंट अगोदर जर केलं तर किती रुपये?
पेमेंट अगोदर केलं तर जवळपास पाचशे रुपये डिस्काउंट मिळतो त्याच्यामध्ये अजून,
हा, पेमेंट जर आधी केलं तर पाचशे रुपये डिस्काउंट.
कारण ते चार्जेस आम्ही घेत नाही, ते कुरिअरवाले घेतात.
आणि
कॅश ऑन डिलिव्हरी चार्जेस कुरिअरवाले घेतात.
बरं, त्यातून मी पुन्हा ताण नाही, कारण का हा बिंदास पेमेंट करू शकता. अगोदर काही लोकांच्या मनामध्ये शंका आहे की नवीन माणूस आहे, कसं करावं काय, आम्ही तर फक्त सरांचं चॅनल बघतो. नाही जर समजा वस्तू पाठवून दिली तर मला भांडा, मी त्याच्याकडनं घेतो, काय प्रॉब्लेम नाही. आता थोड्याशा मोठ्या, ज्यांना स्वतःच्या फार्मवरून अंड्यातून पिल्ल काढून बाहेर विकायचे त्यांच्यासाठी ही कॅटेगरी.
हो, त्यांच्यासाठी कॅटेगरी.
म्हणजे माझ्या फार्मवर मी रोजचे पाच पंचवीस पाच पन्नास शंभर दोनशे अंडे काढतो, तर मी पिल्ले तयार जागेवर तयार करून विकू शकतो गावरानचे, त्याच्यासाठी हे.
हो, त्याच्यानंतर एक पंच्याहत्तर अंड्याचा आहे, त्याच्यानंतर हे आपलं दीडशे अंड्याचं आहे.
हम्म
दीडशे अंड्याचं मग दाखवतो तुम्हाला.
बर, एकदा ओपन करून दाखवा. याची बॉडी जरा वेगळी आहे, ह्या बॉडीच्या संदर्भात
हो, ह्याच्यामध्ये पूर्ण मेटल आपलं येतंय. ह्याच्यावरून माणूस जर उभा राहिला तरी एकदम काहीच होणार नाही, एकदम एकदम मजबूत क्वालिटीचं येतं.
मजबूती आहे समजायची. ओके,
बाहेरून अल्युमिनियम पॅनल सीट येतं.
हा,
म्हणजे हे अल्युमिनियम पॅनल सीट ह्याला सुद्धा दहा वर्ष आपण वॉरंटी देतो बॉडीसाठी.
बॉडीसाठी दहा वर्षाची वॉरंटी.
हो, बॉडीसाठी दहा वर्ष वॉरंटी. जर काय बॉडी खराब झाली तरी रिप्लेसमेंट पीसला पीस डायरेक्ट नवीन घेऊन जाऊ शकतो.
अच्छा,
ह्याच्यामध्ये दीडशे अंड्याचे सत्तर सत्तर अंड्याचे दोन ट्रे येतात. ज्यांच्याकडे जवळपास सात ते आठ दिले अंडे येतात त्यांच्यासाठी चांगलं आहे. म्हणजे दहा दिवसात सत्तर अंडे, वीस दिवसाचे दीडशे अंडे, वीस दिवसापर्यंत inqubetor भरून नंतर एक रिकाम होऊन जातं नंतर एकविसाव्या दिवशी.
हो हो बरोबर आहे. बरं, हे दोन लाख मध्ये करता येते.
हो, दोन ह्याच्यामध्ये पण करू शकतो. जे खाली सत्तर पंच्याहत्तर.
वरी सत्तर पंच्याहत्तर टाकले, हे निघाले की पुन्हा डबल त्याच्यात सत्तर पंच्याहत्तर, मग ते निघाले की पुन्हा पिले दुसऱ्या अशा.
हो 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 कंटिन्यू सुरू सुरू बॅच बॅच सुरू राहते.
तर आता मला सांगा की दीडशे अंड्याचं जे बनवलेले आहे याची कॉस्टिंग काय राहील अल्युमिनियम बॉडीचं?
त्याची कॉस्टिंग डिलिव्हरी चार्जेस वगैरे पकडून बारा हजार रुपयाची किंमत आहे.
बारा हजार रुपये हे लोकांना घरपोच मिळून जाते.
होम डिलिव्हरी मिळून जाते, घरपोच मिळून जाते.
पण मला सांगा, ज्यांना आता आता हा प्रवास आपला पन्नास अंड्यापासून तर दीडशे पर्यंत आलाय, बरोबर आहे? ह्याच्यामध्ये लोकांच्या बजेटमध्ये आता याच्यात तुम्ही बारा हजाराचं दाखवलंय, दोन हजाराचं दाखवलंय, तर गरजेनुसार लोकांसाठी सगळ्यात चांगलं होतं.
हो,
पैशाचा काही विषय नाही, आपले लोक बघड केलेले
सगळ्यात चांगलं inqubetor म्हणलं तर हे एकदम हेवी क्वालिटीचं आणि रेट पण एकदम व्यवस्थित म्हणलं तरी.
म्हणजे हे पाचचं आहे पण साडेचार हजारातच बसायले.
हो, सेमी ऑटोमॅटिक म्हणून साडेचार हजार पर्यंत बसते हे. आणि ऑटोमॅटिकला शंभर अंड्याचं जर घेतलं, पूर्ण ऑटोमॅटिक घेतलं तर ते नऊ हजार पण जाते होम डिलिव्हरी घरी, cash on delivery ऑटोमॅटिक वाला.
हा, Automatic वाला.
बरं, म्हणजे हे तुमच्या दृष्टिकोनातून हे सगळ्यात चांगलं आहे.
हे एकदम सगळ्यात चांगलं inqubetor.
ज्याला जे पाहिजे त्याचा स्क्रीनशॉट काढून त्या सागर भैयाचा नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती टाकायचं, बाबा ह्याच्या संदर्भात आपल्याला हे आवडलं, ह्याच्या संदर्भात डिटेल माहिती पाहिजे पाहिजे अशा स्वरूपात. आता थोडासा प्रवास जो आहे तो कमर्शियल लेवलचा, ज्या लोकांना व्यवसाय करायचा कुक्कुटपालनाच्या क्षेत्रात, तुमचा फार्म आहे, अंडे आहेत, पिल्ले काढून ते अंडे विकायला गेल्यावर बारा चौदा रुपयाला चालेल सागर भाऊ.
बरोबर बरोबर
पिल्लू विकायला मला महाराष्ट्रात हा रेट जर पाहिला तर चाळीस पन्नास पंचावन्न साठ सत्तर, हा तर त्या हिशोबाने हे तुमच्यासाठी आहे बघा, हे कमर्शियल लेवल आहे सगळी, ह्या हिशोबाने असं आहे.
भरपूर रेट आहे.
आता ह्याची माहिती सांगा थोडं जवळून.
ह्याचे आपले तीनशे अंड्याचं inqubetor आहे.
ओके,
हे पण एकदम हेवी क्वालिटीचं inqubetor आहे. Total total made in India, म्हणजे inqubetor आपलं कंट्रोलर सुद्धा इंडियामध्ये मॅन्युफॅक्चर होतो हा.
aluminium body, अच्छा ठीक आहे.
हो, फुल ॲटोमॅटिक.
आणि हे full automatic,
आणि ह्याची गॅरंटी पीसला पीस डायरेक्ट चेंज, जर काय प्रॉब्लेम आला तर पीसला पीस डायरेक्ट चेंज मिळून जाते.
piece to piece change होणार.
Piece piece to piece change. सत्तर सत्तर अंड्याचे एक एक ट्रे येतात, जवळपास तीनशे अंडे सरासरी बसतात ह्याच्यामध्ये.
हा अच्छा ठीक आहे.
हा, ज्यांच्याकडे डेली पंधरा अंडे येतात त्यांच्यासाठी हे inqubetor एकदम उत्तम आहे.
आता हे अच्छा ठीक आहे. मग मला सांगा ह्याची कॉस्टिंग कशी राहते?
ह्याची कॉस्टिंग आता बाहेर मार्केटला आपण वीस रुपये विकत आहे, वीस एकवीस रुपये विकत आहे. जर आपल्या व्हिडिओ तर्फे जर आले तर ह्याला अजून डिस्काउंट देऊन आपण कमी मध्ये देऊ. म्हणजे
व्हिडिओ तर्फे जर आले, आपलं नाव जर सांगितलं तर तुम्हाला सगळीकडे फायदा आहे. कारण काय माहितीये का, आपल्याला याच्याकडून हिस्सा नाही काही, मला देणार नाही, तुम्हाला डिस्काउंट देते ना, मला जर द्या जास्त द्या मला तर नाही, पेट्रोल पाण्याच्या मुश्किली ना.
बरोबर, जर जागेवर घेऊन गेले तर चांगला डिस्काउंट मिळेल. आणि जर कुरिअर वगैरे पाठवलं तर जे जिकडे ट्रॅव्हलची सर्व्हिस आहे ना तिकडे एकदम कमी मध्ये ट्रान्सपोर्टेशन होऊन जातं, चारशे ते पाचशे रुपये पोहोचवते.
हा बघा, आता हे माळरानामध्ये, डोंगरामध्ये किंवा तुम्ही आडरानामध्ये जर असाल तर तुम्हाला थोडा चार्जेस जास्त लागेल. जर इथे येऊन घेऊन गेले तर मी तुम्हाला खरं सांगतो, या मोठ्या वस्तूवर हजार दोन हजार तीन हजारापर्यंत डिस्काउंट हाणता येते, नाव सांगून सगळ्या गोष्टी करून.
बरोबर आहे. आणि जिकडे मोठ्या मोठ्या सिटीज, संभाजीनगर, तुमचं परभणी आहे, पुणे, मुंबई, नागपूर अशा सिटीच्या ठिकाणी पाचशे रुपयामध्ये पोहोचून जाते हे.
अच्छा, आता बघा अजून एक गोष्ट सांगतो, क्लिअर कट तुमच्यासाठी मोकळा विषय. बघा, तुम्ही मार्केटचे सगळ्यांचे inqubetor चेक करायचे, मी तुम्हाला आजही सांगतो, कंपन्याचे घ्या, नॉन ब्रँडेड घ्या, कोणी घरी बनवत असेल त्यांचे घ्या, मला त्याबद्दल म्हणणं नाही, पण सागर सगळ्या इन्क्युबेटर्सची असेंब्ली इथं करतो, इथं त्याच्या गावामध्ये वडाची वाडीमध्ये. तुम्ही जर जवळपासचे असाल, माढा आपल्या शेटफळपासून किती अंतर आहे?
पाच किलोमीटर.
पाच किलोमीटरच्या अंतरावरती. आणि पांडुरंगाच्या दर्शनाला जर येत असेल तर चालता चालता विठ्ठलाच्या दर्शनाला, आज मी पण तिकडून तसंच चालता चालताच कार्यक्रम व्हिडिओचा करतोय. कारण काय आहे की तुम्हाला पाहता येईल पोरगा किती मेहनतीने सगळ्या गोष्टी करतो आणि वॉरंटी देतोय. बघा, मी सर्व्हिसची सहसा कोणाला म्हणत नाही, कंपन्यापाशी तुम्ही किती बी अप्लाय केला काय केलं तर भेटेल नाही भेटेल गॅरंटी नाही, पण हा इथं सगळ्या गोष्टीचे शब्द तुम्हाला सांगतोय, याची पीस टू पीस वॉरंटी, त्याची पीस टू पीस वॉरंटी भेटेल, एकशे एक टक्का भेटेल. नाही जर दिली तर माझ्या फार्मवर मांडी घालून येऊन बसा, आपण दोघं जण जाऊन आणू.
आता थोडस आणखी मोठ्या लेवलवरती
हे आपलं जवळपास बारा अंड्याचं inqubetor आहे. अं, ज्यांच्याकडे एक अं, पन्नास अंडे निघतात, पन्नास ते साठ अंडे निघतात त्यांच्यासाठी रोजचे रोजचे साठ अंडे जर निघले, अं, दहा दिवसाचे झाले सहाशे अंडे, अं, वीस दिवसाचे बाराशे अंडे.
रोजची. हा बरं, हे बाराशे अंड्याचं जे आहे हे फुल ऑटोमॅटिक तर आहेच आहे, पण याचा मुद्दा असा आहे की आपल्याला आज साठ टाकले, उद्या साठ टाकले,
हो हो हो. अं, नाही हे हे- नाही ह्याचं काय करायचं, एक पाच दिवस अंडे स्टोअर करायचे, आपल्या घरी स्टोअर करायचे.
बरं हा आपल्या घरी पाच दिवसाचे एकदा टाकायचे.
स्टोअर करून पाच दिवशी वन टाइम टाकायचे, म्हणजे कसं ब्रुडिंगला वगैरे त्रास होत नाही, वॅक्सिनला त्रास होत नाही, रोगराई आली तर त्याला वॅक्सिन वगैरे करू शकतो आपण.
हा म्हणजे दोन तीनशे अंड्याचं एका टायमाला सगळा सेटअप आपल्याला करता येते.
सगळे सगळे टाकायचे आता हे चार पाच दिवसाचे.
असे चार पाच दिवसाचे एकत्र करू
आणि जर वन टाइम वन टाइम जर बाराशे अंडे जर भेटत असतील तर वन टाइम बाराशे टाकून बाराशे टाकून काढू शकतो.
नाही चालत तसं पण.
हो
एक लाईव्ह डेमो आहे, इकडे या. तुम्हाला म्हणजे ह्या मशीनचा लाईव्ह डेमो आहे. ही सध्या पिलं निघालेली आहे. पलीकडचे जे मशीन आहे तिथं आज आज म्हणजे काल रात्री पिलं निघाले आज सकाळचे. तुम्हाला एक लाईव्ह डेमो पाहायला मिळेल. इथं बघा, हे एका दिवसाचे पिल्ले आहेत ना, एका दिवसाचे पिल्ले आहेत सगळे
हो हो हे वन डे चिक्स आहेत सगळे. हो. आणि inqubetor मध्ये म्हणतात ना, inqubetor मध्ये चांगल्या क्वालिटी नाही करणार, हे क्वालिटी बघू शकतो मी, जवळपास तीस ते पस्तीस ग्रॅमचं किलो आहे.
आरामात,
हो, आणि एकदम चांगल्या क्वालिटीचे हेल्दी एकदम.
हेल्दी आहेत मस्त.
हो,
बरं, काही जणांना वाटत असेल हे कसं केलंय काय केलंय. ह्याच्यातले बघा, हा सूर्य हाय जे असतो आपल्याकडं, याच्यातले जे काही पिल्ल अजून निघायचे बाकी आहेत ते खाली आहेत अंडे.
निघायचे बाकी अजून. हो, खाली.
इथं बघा, मग दाखवतोय. आता हे अंड्यातून पिलू निघाले, आता काही अंड्यातलं पिलू बाकी आहे.
हम्म.
टिचलेलं अंड एखादं काढूया आपण.
हो, ते टसलेलं आहे.
हा,
हे असे टिसलेले वगैरे येतात ह्याच्यामध्ये
याच्यातले बघा, हे आता बाकी आहेत निघायचे. हे तुम्हाला उद्यापर्यंत हे अंडे निघलेले दिसतील.
निघून जातात त्याच्यामध्ये.
एखादं टिचलेलं, हा हे बघा, हे इकडे बघा, हे हे टिचायला अंड, ह्याच्यातून पिलू बाहेर निघायले आता. हे जे आहे का, हे तुम्हाला लक्षात येऊन जाईल. हे जे हे जे आहे हे ओरिजिनल समजा. आता इथून इथून संध्याकाळपर्यंत हे पिलू बाहेर निघते, बरोबर आहे.
हे पूर्ण अजून संध्याकाळी पण निघते
आणि जे पिले निघालेले आहेत याच्यात याचा ट्रे इथंच आहे.
ते पूर्ण असे.
हे बघा, हे सगळे अंड्यातले पिले निघालेले आहेत. हे सगळे टरफल जे आहेत ते बाजूला ठेवले.
हे अजून हे पूर्ण दोन ट्रे भरलेले भरलेले.
हे खालचा एक ट्रे आणि ते वरचा एक ट्रे,
हम्म. वरचा एक
लाईव्ह डेमो. आणि मुद्दा कसा आहे माहिती आहे का, तुम्ही ज्या क्वालिटीचं अंड टाकताय, काही जण म्हणतात inqubetor मध्ये सर आम्ही पाहिलं की gavran पिलू निघत नाही. आता तुम्ही अंडच gavran टाकले नाही तर पिलू कुठून मसनातून gavran निघणार. तुम्हाला अंड gavran टाकावं लागेल ना, तेव्हा gavran पिलू निघेल. संगोपनाची पद्धत आहे, काळानुसार म्हणजे प्रगती झालेली आहे, त्या हिशोबानुसार हे वापरावं लागणार आहे. प्रत्येकालाच कोंबड्या बसवणे शक्य होईना झाले, हे टाक करू शकता, काय अडचण नाही.
शक्य नाही, बरोबर.
हा, तुमच्यातल्या काही बसवलेल्या कोंबड्याच्या सोबत हे मग ब्रुडिंगसाठी ठेवून द्या, किंवा तुम्ही आपण जसं आपण ब्रॉयलरची किंवा लेअरची ब्रुडिंग करतो त्या पद्धतीने पण ब्रुडिंग करता येते.
तो ठेवू शकतो. हो,
ब्रुडिंगच्या बाबतीत, कुक्कुटपालनाच्या प्रशिक्षणाच्या बाबतीत आपण तर आहेतच ना. आणि पिल्लांच्या पण ऑर्डर घेतो सागर. सागरच्या दोन मोठ्या मशीन आहेत फार्मवरती, जिथं प्युअर gavranची पिल्लं तो महाराष्ट्रामध्ये देतो, तर त्या मशीनही दाखवतोय.
प्युअर प्युअर gavranचे पण आहेत आणि सौरंगी नावाची ब्रीड आहे त्याचे पण आहेत.
सौरंगीचे पण आहेत.
हो, सौरंगीचे पण आहेत, त्याची पण आपण सगळी माहिती देऊ नंतर तुम्हाला.
बर, ठीक आहे, चालतंय. तर तुम्हाला आता inqubetorच्या बाबतीत काही शंका आहे का? तुम्हाला मी सगळे प्रकार दाखवले. ह्याची तुलना महाराष्ट्रातल्या कोणत्या inqubetor सोबत करा. केल्याच्या नंतर मला सांगा किंवा त्याला सांगा, बाबा आम्हाला हे तुमच्याकडे जर एखादा फोटो असेल, डिझाईन असेल तर ते त्याला दाखवा, ह्याच्या लेवलमध्ये कसं भेटेल काय.
बरोबर
आणि काय जरी शंका असेल तर ऑर्डर करा नका करू त्याच्याशी माझं घेणं नाही, पण inqubetor घेते वेळेस या सगळ्या गोष्टीची माहिती घ्या, बजेटनुसार ठरवा. उगाच तुमच्याकडं अंडे निघालेत कमी, तुम्ही घेतले मोठे inqubetor पैसे आहेत म्हणून असं नाही जमणार.
बरोबर आहे. आणि
तुम्हाला ट्राय करायचं आहे, सुरुवात छोट्यापासून करा, नंतर बाकीच्या गोष्टी
आणि ज्याला पूर्ण एक एक inqubetorची पूर्ण माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवर पूर्ण एक एक ह्याची व्हिडिओ आहे सविस्तर एकदम पूर्ण, म्हणजे बॉडी metro inqubetor चॅनलचं नाव आहे.
सविस्तर. चॅनलचं नाव तुम्हाला लिंक खाली टाकतो बघा कमेंटमध्ये, पहिल्या कमेंटमध्ये मी टाकून देतो, तिथं पण डिस्क्रिप्शन मध्ये पण खाली लिंक देईल metro inqubetorची. एक काय काय inqubetorची inqubetorची डिटेलमध्ये माहिती,
पूर्ण डिटेल म्हणजे कसं मॅन्युफॅक्चरिंग होतं, काय होतं, पूर्ण डिटेल, त्याच्या बॉडीमध्ये काय आहे, कंट्रोलची माहिती, पूर्ण सेटिंग वगैरे पूर्ण एकदम डीप मध्ये माहिती.
डिटेलमध्ये.
हो, अजून कोंबड्यांची औषधाची माहिती, कोणता रोग आला काय झालं त्याची पण माहिती टाकतो आपण त्याच्यामध्ये.
बघा चॅनलचं प्रमोशन केलं त्यांनी चालता चालता, <laughs> असू द्या.
<laughs>
माझं एक म्हणणं आहे, तुम्हाला माहिती मिळते ना ते महत्वाचं आहे असं. चल धन्यवाद, तुला पण खूप खूप शुभेच्छा.
हो, धन्यवाद
आणि ऑर्डर करायचं असेल तर संपर्क दिलेला आहे.
धन्यवाद.